सत्यनारायण प्रसादाचा शिरा हा सव्वाच्या मापात केला जातो. हा असा मऊसूद आणि दाणेदार विधिवत पद्धतीने कसा तयार करायचा, हा शिरा थंड झाल्यानंतर कोरडा होऊ नये, अगदी मऊसूद आणि दाणेदार राहावा यासाठी अचूक प्रमाण काय असलं पाहिजे ते या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी मनीषा, मनीषा पाटील रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. श्रावण महिना सुरू झाला की बऱ्याच घरांमध्ये सत्यनारायणाची पूजा केली जाते. प्रसाद हा नेहमी सव्वाच्या मापातच बनवता. तर मी आपली घरातील नेहमीची जी वाटी असते त्या वाटीने सगळं प्रमाण सव्वा या प्रमाणात मोजून घेतलेलं आहे. तर इथं आपण प्रसादाच्या शिऱ्यासाठी सव्वा वाटी बारीक रवा घेतलेला आहे, सव्वा वाटी साखर घेतलेली आहे, सव्वा वाटी तूप घेतलेलं आहे. तूप इथे मी म्हशीचं तूप घेतलेलं आहे, तुम्ही गाईचं घेतलं तरी चालेल. इथे मी काजू आणि बदामाचे तुकडे करून घेतले, बेदाणे घेतले, 4 ते 5 तुळशी पत्र घेतले, 1 चमचा वेलची पूड घेतली. प्रसादाच्या शिऱ्यासाठी सव्वा पाव सव्वा किलो असं प्रमाण वापरलं जातं. इथे आपण सव्वा वाटीचे प्रमाण घेतलेले आहे. तर इथे आपण मी या वाटीने प्रमाण घेतलेलं आहे, या वाटीने सव्वा वाटीप्रमाणे हे सर्व प्रमाण मोजून घेतलेलं आहे. ह्याच वाटीने आपल्याला आता सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध घ्यायचं आहे. तुम्ही नुसत्या दुधाचा वापर केला तरी चालेल, पण नुसतं दूध जर वापरलं तर प्रसाद हा चिकट होतो. म्हणून प्रसादासाठी अर्ध दूध आणि अर्ध पाणी घेतलं की प्रसाद खूप छान आणि मऊसूद होतो. आता आपण हे दूध आणि पाणी गरम करायला ठेवूया. आता आपण प्रसाद बनवायला घेऊ. ह्या तुपामधलं 2 ते 3 चमचे कढईत घालूया. तूप गरम झालं की सगळ्यात आधी आपण काजू बदामाचे काप केलेले आहेत ते तळून घेऊया. काजू बदाम की प्रसादाबरोबर खूप छान लागतात. बेदाणे आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचे आहेत, कारण बेदाणे लगेच तळायला घेतले की ते कडक होतात. आता आपण हे काढून घेऊया. आता आपल्याला रवा भाजायला घ्यायचा आहे, तर वाटीतलं सर्व तूप आपण कढईत ओतून घेऊया. तूप गरम झालं की त्यात रवा घालूया. रवा आता आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत छान असा परतून घेऊया.
तुम्ही बघू शकता इथे आपला रवा छान असा भाजला गेलेला आहे. रव्याचा रंग सुद्धा खूप छान आलेला आहे. रवा आपल्याला नेहमी लो टू मीडियम फ्लेमवरच भाजायचा आहे, नाहीतर हाय फ्लेमवर भाजला तर रवा लगेच लाल पडतो. आता गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि दूध आणि पाणी गरम केलेलं यात थोडं थोडं घालायचं आहे. एकदम घालायचं नाही, नाहीतर रवाही गरम असतो आणि आपलं दूध पाणीही गरम असतं, आपल्याला चटका बसू शकतो, म्हणून थोडं थोडं करत हे ओतायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला रवा छान मऊसूद असा झालेला आहे. दूध आणि पाणी घालून चांगलं परतून घेतलं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून गॅस कमी करायचा आहे आणि 1 ते 2 मिनिटांपर्यंत छान वाफ देऊन घेऊया. इथे आपली 2 मिनिटांपर्यंत छान वाफ दिली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता कडेकडेने छान तूप सुटलेलं आहे. आता आपण हा रवा छान मिक्स करून घेऊया. आता या स्टेजला आपण साखर घालूया. आता आपण साखर वितळेपर्यंत रवा चांगला परतून घेऊया. साखर घातल्यावर आपल्याला हे मिश्रण थोडं सैलसर वाटतंय, परंतु 1-2 मिनिटांपर्यंत वाफ घेतल्यावर अगदी छान मऊसूद असा रवा तयार होईल. झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ घेऊन या. इथे आपला 2 मिनिटांपर्यंत रवा छान वाफून झालेला आहे. आता आपण छान परतून घेऊया. तुम्ही बघू शकता वाफ दिल्यावर आपलं मिश्रण चांगलं घट्ट झालेलं आहे रव्याचं. आता यात आपण तळलेले काजू बदामाचे तुकडे घालूया. 1 चमचा वेलची पूड, सत्यनारायणाचा प्रसाद आहे, तुळशीची पानं घालूया. परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. प्रसादाचा शिरा बनवून तयार झालेला आहे. आता यावर तुळशी पत्र घालूया. नैवेद्याच्या पानावर देताना तुळशी पत्र ठेवणं आवश्यक आहे. तुम्हाला ही विधिवत पद्धत कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास प्लीज एक लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.